হ্যালো ভাই দিবা সোদা বাদুলা বাদুলা

विरोधातले जे अपक्ष उमेदवार होते त्यांचे अर्ज छाननीमध्ये बाद झालेले आहे आणि आपले जवळपास बिनविरोध निवड झालेली आहे फक्त औपचारिक ती घोषणा बाकी आहे कसा आनंद व्यक्त करताय पंधरा जानेवारी रोजी जगा महानगरपालिकेची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि या नियुमक्तीसाठी भारतीय जनता पक्षादर्फे मला सन्माननीय आहे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस त्याचप्रमाणे आमचे जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन आमचे लाडके लोकप्रिय आमदार राजुमाव गोणी जिल्हाचे अध्यक्ष शहराचे दीप सूर्यवंशी आमचे प्रभार नियुक्त प्रभारी मंगेश दादा चव्हाण स्मितादाई वाघ खासदार तसेच रक्षातेई खळसे अमोल दादा, आ, अमोल दादा, मला उमेदवारी दिलेली होती आणि आज ही निवडणूक म्हणजे मी बिनविरोध निवड झालेली आहे याचा सार्थ अभिमान आहे आणि आनंदही आहे सर्व पदाधिकारी असतील सर्व नेते मंडळी असतील आणि सगळ्या वार्डातील नागरिकांचे मी मनापासून खूप खूप धन्यवाद देते कारण की गेल्या दहा वर्षापासून मी महानगरपालिकेमध्ये म्हणून का, काम करते आहे आणि त्याच कामाची पावती आज मला इथे मिळालेली आहे होताना अतिशय होतो आहे आणि सर्व पदाधिकारी असतील सगळे नेते मंडळी असतील सर्व माझ्या प्र प्रभाग क्रमांक बारा मधील सर्व मतदार बंधू भगिनी असतील यांची मी मनापासून खूप खूप धन्यवाद मानते आणि हो ताई आपल्या निमित्ताने बॅज हॅट्रिक झाली ताई नगरसेवक पदाची तुमची हॅट्रिक झाली ताई तिसऱ्यांदा तुम्ही नगरसेवक पदाचे निवडणूक जिंकलेलं असं म्हटायचं आहे तिसऱ्या तीन म्हणजे तीन वेळेला मी निवडणूक जिंकलेली आहे आणि याचा मला आनंद आहे आणि प्रभागामध्ये जी कामं झालेली आहेत त्याची सही पावती आहे आणि जे आमच्या सन्माननीय सर्व नेत्यांनी जो माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे ते माझ्यासाठी खूप अभिमानाची आपल्या निमित्ताने महापालिकेत उघडलेलं आहे आगामी काळात भाजपाला किती जागा मिळतील किंवा महायुतीला किती जागा मिळतील काय विश्वास आहे विजयाचा नक्कीच महायुती म्हणून शेळगाव शहरात चांगल्याच प्रकारे जागा येतील आणि आम्ही सर्व कार्यकर्ते सोमाने कामाला लागलेलो आहोत आणि आता माझी बिंदुगत झाल्यामुळे माझ्या वार्डातील जेवढे नगरसेवक आहेत बाकीचे राहिलेले त्यांच्यासाठी आणि उर्वरित सर्व प्रभागांमध्ये जिथे जिथे माझी गरज आहे तिथे मी परिपूर्ण म्हणजे पूर्णपणे सर्वांना साथ देणार आहे आणि सगळ्यांसाठी मतदाना म्हणजे मतदान घेण्यासाठी जाणार आहे